श्री स्वामी समर्थ. आज आपण घरातील महिलांनी कोणत्या तीन गोष्टी टाळायच्या आहेत ते आपण बघूया. घरात येणारी लक्ष्मी या गोष्टीमुळे नाराज होऊ शकते. तर भारतामधील हिंदू संस्कृतीप्रमाणे महिलांना एक विशेष स्थान दिले गेलं आहे. महिलांना लक्ष्मीच्या रूपात पाहिलं जातं. तसेच जर तुम्ही एखाद्या स्त्रीला राहण्यासाठी एखादी जागा दिली तर ती त्या जागेचे नंदनवन करते, म्हणजेच घराला घरपण देते. अशातच हिंदू धर्मग्रंथात महिलांच्या वाईट सवयीची उल्लेख केला गेला आहे. महिलांनी चुकूनसुद्धा या तीन गोष्टी केल्या नाही पाहिजेत, नाहीतर त्यांच्यासह संपूर्ण कुटुंबाला संकट झेलावे लागते. नेमकी कोणती आहेत ती तीन कारणं ते आज आपण पाहूयात. तर त्यातील पहिलं कारण आहे पिठाची अशी काळजी घ्यायला हवी आहे. मग ते कोणतं आहे? तर बहुतांश घरामध्ये रात्रीच्या वेळी जेवणासाठी पोळी भाजी बनवली जाते. काही महिला रात्रीच्या वेळी भिजवलेलं कणिक उरल्यानंतर एका डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवतात आणि तेच कणिक सकाळच्या पोळीसाठी वापरतात. परंतु असं करणं अत्यंत चुकीचं आहे. असं केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर रुसू शकते. त्यामुळे तुम्हाला जर अशी वाईट सवय असेल तर लगेच बदला आणि त्यामुळे आपल्या घरावरचं संकट टाळा. 2 नंबरचं आहे, झाडूला पाय लावू नका. झाडू आपल्या घरामध्ये सर्व केर कचरा बाहेर काढण्यासाठी मदत करतो. त्यामुळे महिलांनी चुकूनसुद्धा झाडूला पाय लावू नये. जर घरातल्या लक्ष्मीनेच झाडूला किंवा लक्ष्मीला पाय लावला तर त्यामुळे लक्ष्मी रागावते. या कारणामुळे नवऱ्याचे प्रमोशन, मुलांचे रिझल्ट्स, आयुष्यामधले चांगले घडणारे क्षण या सर्वांना पूर्णविराम लागतो. सोबतच सगळ्या चुकीच्या गोष्टी घडू लागतात. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक महिलेने आपलं घर स्वच्छ करताना सूर्यास्ताआधी घरात झाडू मारला पाहिजे. सोबतच सूर्योदय होण्याआधी घर स्वच्छ केलं पाहिजे, तरच लक्ष्मी माता प्रसन्न राहते. तिसरं आहे, उंबरठ्यावर बसून या गोष्टी करू नका. बऱ्याच महिलांना उंबरठ्यावर बसून शृंगार करण्याची सवय असते. केस विंचरणे, मैत्रिणीबरोबर गप्पा मारणे, टिकली लावणे, पावडर लावणे, कानातलं घालणे हा सर्व प्रकार करू नये. त्याचबरोबर उंबरठ्यावर बसून पैशांचा व्यवहार देखील करू नये. असं केल्याने लक्ष्मी माता रुसून बसते. त्याचबरोबर काही महिलांना घर झाडल्यानंतर दरवाजाच्या मागे झाडू लावून ठेवण्याची सवयसुद्धा असते. ही गोष्टसुद्धा लवकरात लवकर महिलांनी सुधारली पाहिजे. तर ही माहिती कशी वाटली हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.